लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी, तेवीस ऑक्टोबरची सगळ्यात मोठी खुशखबर. सर्व माता भगिनींना आता तीन हजार रुपये जमा होणार आहे. त्याच्याविषयीची आज आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. हे तीन हजार रुपये जे आहे ते कोणत्या जिल्ह्यामध्ये येतील, कोणत्या महिलांना वाटप होतील, हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. म्हणूनच बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. आत्ताची सर्वात मोठी खुशखबर, लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये ऑक्टोबरचा हप्ता कधीपर्यंत जमा होणार या संदर्भात एक नवीन अपडेट हाती आलेली आहे. बहिणींनो, आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला आहे. सप्टेंबर महिन्याचा हप्ता ऑक्टोबर महिन्यामध्ये वर्ग झालेला आहे. सप्टेंबरचा जो हप्ता होता तो तुम्हाला दिवाळीपूर्वीच मिळाला. यामुळे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता नोव्हेंबरमध्ये मिळणार का असा प्रश्न उपस्थित झाला. पण लाडक्या बहिणींसाठी एक दिलासादायक बातमी आहे. लाडक्या बहिणींनो, सर्वात मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. लाडक्या बहिणींनो, आताच पंधराशे रुपये तुमचे जमा झालेले आहे, आता तीन हजार रुपये येणार आहे. लाडक्या बहिणींची जी नाराजी आहे ते सरकारला परवडणारी नाहीये. त्यामुळे लाडक्या बहिणींची केवायसीची प्रक्रिया तूर्तास थांबवलेली आहे. आणि बहिणींनो, विशेष म्हणजे ऑक्टोबरचा लाभही पुढील आठवड्यात दिला जाणार आहे. बहिणींनो, सगळ्यात मोठी खुशखबर म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला आता मिळालेला आहे आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता पुढील आठवड्यामध्ये मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, लक्षात घ्या, मी नेहमीच तुम्हाला खरी माहिती सांगत असते. ज्या वेळेस सांगलं जातं पैसे येतील त्याच वेळेस तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतात. सर्व लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा पैसे जमा होणार आहे. बघा बहिणींनो, पंधराशे रुपयाची रक्कम पुन्हा एकदा जमा होणार आहे. म्हणजेच बहिणींनो, ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा नोव्हेंबरमध्ये नाही तर याच महिन्यामध्ये जमा होईल अशी शक्यता आहे. ladki bahin yojana ही शिंदे सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या लाभार्थी महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात, हे तर सगळ्यांनाच माहीत आहे. अर्थातच या योजनेतून एका वर्षात पात्र ठरणाऱ्या लाभार्थी बहिणींना या योजनेच्या माध्यमातून अठरा हजार रुपयांचा लाभ वर्ग केला जातो. आणि बहिणींनो, या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत पंधरा हप्ते वर्ग करण्यात आलेले आहे. पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता. काही बहिणींना बारा हप्ते आले, काहींना तेरा हप्ते आले, काहींना चौदा हप्ते आलेले असतील का तर त्या अपात्र झालेल्या असतील. म्हणूनच बहिणींनो, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला किती हप्ते आले, तेरा आले की चौदा आले की पंधरा आले. कारण की ज्या पात्र बहिणी आहेत त्यांना टोटल पंधरा हप्ते मिळालेले आहे. महत्त्वाची बाब म्हणजेच येत्या काही दिवसांनी या योजनेचा सोळावा हप्ता देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे.
म्हणजेच बहिणींनो, आता तुम्हाला सोळावा हप्ता मिळणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना पुढील आठवड्यामध्ये ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याचा लाभ दिला जाईल. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग अपडेट हीच आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पुढील आठवड्यात ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जमा केला जाईल आणि ही माहिती सुद्धा सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे बहिणींनो, तुम्हाला पुढील आठवड्यामध्ये केव्हाही हप्ता येऊ शकतो. गेल्या वर्षी संपन्न झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींमुळे महायुतीला चांगले यश मिळालेले आहे आणि आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना मोठी भेट दिली जाऊ शकते. राज्य शासनाकडून पुढील आठवड्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचा हप्त्याचा लाभ दिला जाणार आहे आणि दुसरीकडे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना केवायसीची प्रक्रिया बंधनकारक करण्यात आलेली होती. या प्रक्रियेसाठी शासनाकडून दोन महिन्याची मुदत देण्यात आलेली होती आणि विशेष म्हणजे पूरग्रस्त जिल्ह्यातील महिलांना पंधरा दिवसाच्या अतिरिक्त मुदतही देण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. याच दरम्यान आता योजनेच्या पात्र महिलांसाठी शासनाने केवायसीची प्रक्रिया बंद केलेली आहे. बहिणींनो, सर्वात महत्त्वाची अपडेट हीच होती. आता तुमची केवायसीची प्रक्रिया बंद करण्यात आलेली आहे. आता तुम्हाला केवायसी करता येणार नाहीये. आताची सर्वात मोठी अपडेट हीच आहे आणि तुमचा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता पुढील आठवड्यामध्ये दिला जाणार आहे आणि केवायसीची प्रक्रिया आता बंद करण्यात आलेली आहे. बहिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच पुढची नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल.